हॅलो एव्हरीवन, मी आज तुमच्यासोबत शेअर करते मस्त झणझणीत आणि टेस्टी असा ठेचा, जो आपण एकदम सोप्या पद्धतीने फक्त पाच मिनिटात बनवूया. एकदम तोंडाला पाणी आणणारा आणि टेस्टी असा ठेचा. आणि हा ठेचा पंधरा ते वीस दिवस नक्कीच टिकतो, छान असा राहतो. आणि तुम्ही जर एकदा या टाईपने ठेचा बनवला ना तर नेहमी नेहमी याच टाईपने बनवाल, एवढा टेस्टी आणि छान असा ठेचा जो सगळ्यांनाच खूप आवडेल.
ठेचा बनवण्यासाठी मी छोटं मिक्सर बाउल घेतला आहे आणि याच्यामध्ये मी घेते लाल सुकलेल्या मिरच्या घेतल्या आहेत, दहा ते पंधरा पंधरा मिरची घेतलेली आहे सुकलेली. तर या वातावरणात या मिरच्या ना थोड्या सादळल्या जातात, तर त्यासाठी मी याला थोडंसं गरम तव्यावर ठेवलं होतं आणि थंड करून मग या मिरच्या घेतलेल्या आहेत. यामुळे या मिरच्या मस्त कडक होतात, छान एकदम पटकन वाटल्या जातात. आणि मी दोन बेडगी मिरची घेत आहे. आता मी याच्यामध्ये टाकून घेते आठ दहा लसणाच्या पाकळ्या आणि दीड इंच अद्रकचा तुकडा, एक चम्मच आमचूर पावडर, थोडी कोथिंबीर पण याच्यामध्ये टाकून घेऊ. आता मी याच्यामध्ये थोडंसं लिंबू पिळून घेते, तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त लिंबू टाकून घेऊ शकता. आणि अर्धा चम्मच मीठ टाकून घेत आहे, चवीपुरतं मीठ टाकून घ्यायचं आहे याच्यामध्ये. आता याच्यामध्ये मी टाकून घेत आहे थोडंसं पाणी, म्हणजे आपली मिरची छान स्मूथ अशी वाटली जाईल. मी ठेचा मस्त मिक्सरला वाटून घेतला आहे, तर स्मूथ असं तयार आहे या टाईपमध्ये. मी आणखीन थोडंसं पाणी टाकून याच्यामध्ये वाटून घेतली आहे ही चटणी. तर छान अशी पेस्ट तयार आहे. आता आपण हिला तडका देऊन घेऊ. आता तडका देण्यासाठी मी एक कढई घेतली आहे आणि कढईत घेते दोन चमच तेल. तेल छान गरम झालं आहे, तर याच्यात मी टाकून घेते अर्धा चमच जिरे. जिरे मस्त तडतडले, छान तडतडले आहेत. तर आता मी याच्यामध्ये टाकून घेते आपण तयार केलेला ठेचा. मी सगळा ठेचा याच्यामध्ये टाकून घेते आणि आपण याला अर्धा मिनिट बस फ्राय करून घ्यायचं या तेलामध्ये. या टाईपने केलेला ठेचा मस्त पंधरा ते वीस दिवस छान राहतो आणि एकदमच टेस्टी बनतो. मी अर्धा मिनिट ठेचा फ्राय करून घेतला आहे, तर मी गॅस बंद केला आहे. ठेचा आपला छान असा तयार आहे.
आपला छान असा झणझणीत तोंडाला पाणी आणणारा ठेचा तयार आहे. आणि हा ठेचा ना मस्त वीस दिवसापर्यंत छान अगदी असा ना असा राहतो छान. तुम्ही लीड पॅक करून ठेवायचा आहे. आणि हा ठेचा तुम्ही मस्त चपातीसोबत आणि भाकरीसोबत तर एकदमच छान असा लागतो. याची टेस्ट खूपच छान लागते भाकरीसोबत. तर तुम्ही पण नक्कीच ट्राय करा या टाईपने मस्त हा ठेचा. आणि तुम्हाला आजची ही रेसिपी कशी वाटली तेही सांगा. आवडली तर नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या रेसिपीसोबत.